हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपल्या एक सबस्क्रायबर ताई म्हणतात, किती लवकर उठले तरी माझी कामं होत नाहीत, आवरतच नाही हो, सगळे मला हळूबाई हळूबाई म्हणून चिडवतात, काय करू? मला काहीतरी टिप्स द्या ना. ते बरेच लोकांना असं वाटते, आपण किती लवकर उठलो, किती आवरायचं ठरवलं तरी आपलं आवरत नाही, आपल्याला वेळ मिळत नाही. अहो, प्रत्येकाला चोवीस तासच असतात. काही लोकांचं आवरते, काही लोकांचं आवरत नाही. म्हणजे कोणाकडे काय तर कमी आहे, आपल्याकडेच आहे ती, लोकांकडे नाही आहे. मग मी आज तुम्हाला एक दहा टिप्स देणार आहे, दहा किंवा अकरा टिप्स देणार आहे. बघा, ते फॉलो करा, काही तुमचे फरक पडतो का हे बघा. पहिली गोष्ट, फोन एवॉइड करा. हल्ली बऱ्याच मुलींचं मी बघतीये, फोनमुळे त्यांचा वेळ जातो, त्यांचं त्यांची कामं उरकत नाही. त्यामुळे तुम्हाला आता सकाळच्या वेळी कामं असतात ना जास्त, मुलांचे डबे करायचं, मिस्टरांचं आवरायचं, सकाळी फोनला हात लावणार नाही ठरवा. अहो, पूर्वी आपल्याकडे मोबाईल नव्हते, आपलं जीवन चाललं होतं ना व्यवस्थित. आताच कसं काय आपला जीव का प्राण झाले तर त्याच्याशिवाय आपल्याला आपण जगूच शकत नाही, एवढं नेसेसिटी झालेलं आहे. त्यामुळे पहिला करून तरी बघा एक आठ दिवस. आणि दुसरं, क्लॅरिटी पाहिजे आपल्याला. सकाळी उठल्यावर विचार करायचा नाही नाश्ता काय करायचा, भाजी काय करायची, उद्या मी काय काय करणार, आज रात्री ठरवा. नाश्ताला काय करणार, जेवणाचं काय करणार, भाज्या काय करणार, किंवा आणि एक्स्ट्रा काही कामं असली, काही फराळाचं करायचं असलं, काही चकली करायची असली, लाडू काय करायचं असलं, सगळं आदला दिवशी क्लिअर पाहिजे. म्हणजे ते मानाना तुम्हाला सगळं सामान सुमान सगळं तयार ठेवायला बरं पडते. नाही ते काय होते, काही जणांचं मी बघितले, एक गोष्ट आणायला गेले, हां दुसऱ्या दिवशी दुसरी गोष्ट करायचं आहे तेव्हा नाही, ॲटलिस्ट आठवड्याचं तरी प्लॅनिंग करा ना. एका वेळी गेल्या वेळा सगळं आणून ठेवा.
का म्हणजे सारखं जाणं येणं हे तुमचा वेळ किती वाया जातो विचार करा. पूर्वी आमची एक मैत्रीण होती बरं का, ते तिचे मिस्टर हे होते, पुरोहित होते आणि ते पत्रिका वगैरे सांगायचे, लोक त्यांच्याकडे विचारायला यायचे, दिवस विचारायला, पत्रिका दाखवायला वगैरे. त्यामुळे ती काय म्हणायची, कोणी आलं दूध आणायला गेली, चहा करायला, असं आम्ही तिला म्हणायचो तू सकाळी आण दूध, तुला किती अर्ध लिटर पाहिजे, एक लिटर आहे, आण, तापवून ठेव, म्हणजे साय निघतीये त्याचं तूप बीप सगळं होते. ती म्हणायची नाही एकदम आणून ठेवलं की त्या दिवशी कोणी येत नाहीये, एक एक दिवशी एवढी लोकं येतात त्यामुळे मला किती वेळेला जावं लागते. हे काहीतरी आपण ह्याला प्रॉब्लेमला सोल्युशन काढू शकतो ना. ओके, आम्ही म्हटलं ॲटलिस्ट अर्धा लिटर आणून ठेव, अंदाज येतो का नाही तुला, आणून ठेव, किंवा एका दुधाची पावडर आणून ठेव, दरवेळी हेलपाटे मारण्यापेक्षा. असं क्लॅरिटी पाहिजे आपल्याला, प्लॅनिंग पाहिजे. आदल्या दिवशी व्यवस्थित प्लॅनिंग करून ठेवा. आणि काही लोकांना आहे बघा, अगदी हळूहळू जेवायला बसले तरी त्यांना अर्धा तास लागतो. कुठलंही काम हे जरा फास्ट करायला शिका. आंघोळीला गेले तरी तासभर तिथेच, टॉयलेटला गेले तरी तिथेच, नाहीये, जरा पटपट आवरायला शिका ना. आणि दिवसा झोपायचं बंद करा. काही बायकांचं बघितलंय मी, नवरा मुलं गेली बाहेर, ह्या झोपल्या, दुपारी अगदी दोन तीन तास झोप नाही, फक्त झोपायचं रात्री. म्हणजे तुम्ही रेस्ट घ्यायला पाहिजे, रेस्ट घेऊ नका म्हणत नाही मी. एकात काम झाल्यावर एक दोन मिनटं बसा, पेपर वाचा, पण ती दोन ते पाच मिनिटापेक्षा जास्त जाता कामा नये. एक कपभर पाणी प्या, विश्रांती घ्या, पण तासोन तास झोपायचं नाही. आणि काम करताना कुठलं काम आधी पाहिजे, कुठलं नंतर पाहिजे, असं प्रायोरिटी पाहिजे आपल्याला, त्याचे प्रमाणे काम करत जावा. आणि कधी काही गोष्टींना दुसऱ्याची मदत घेता येत असली तर घ्या ना. मिस्टरांना सांगा तुम्ही येता येता मला उद्याला अमुक अमुक भाजी पाहिजे, घेऊन या. आता कांदे, बटाटे, टोमॅटो हे सगळं तुम्ही सांगितलं की आणू शकता. काही जणी म्हणतात नाही हो, आमचे पुरुषांना कळतच नाही आणायला. ओके, ठराविक सांगा ना, एक किलो कांदे आणा, एक किलो बटाटे आणा, काही.
तसं कुठलंही काम दुसऱ्याकडनं आपल्याला मदत घेता येत असली तर जरूर मदत घ्या. आणि बोलत थांबायचं कमी करा. पलीकडच्या मावशी आल्या, बोलत तासभर थांबलात. कोणाचा फोन आला, अहो तासोन तास फोनवर बोलतात. हे सगळा वेळ वाया जातो. हा सगळा वेळ तुम्हाला वाचवता येतो. तेव्हा फोन आला तर सांगा, दुपारी मी जेवण झाल्यावर वेळ असतो तेव्हा फोन करते तुला म्हणून ठेवून टाका ना. आणि कुठल्याही कामाला येस म्हणायचं सोडा. काही लोकांचं असतं आपल्याला वेळ नसला तरी पलीकडचे बाई सांगितलं अमुक मला करून दे, तुम्हाला वेळ नसला तरी तुम्ही हो म्हणता आणि नाही आपल्याला वेळ नसला तर सांगा ना, नाही मला वेळ नाहीये, आज होणार नाहीये, तुम्हाला हवं त्या अमुक दिवशी करून देते. आणि काही जणांचं काय असते माहिती आहे का, आळस. आळस आणि प्रोकॅस्टिनेशन म्हणजे नंतर करू, उद्या करू, परवा करू असं पुढे पुढे ढकलत बसतात. हे आळस आधी बाजूला ठेवा. सकाळी उठायचं ना, बाकी सगळे उठण्याचे एक तास आधी उठा. सगळ्यांपेक्षा आधी आपण एक तासभर आधी उठला का नाही, आपली कितीतरी कामं आवरतात. त्याच्याशिवाय आपलं काही मेडिटेशन असलं, व्यायाम हे सुद्धा आपण करू शकतो. कित्येक वेळा काय होतंय, आपण सगळ्यांबरोबरच उठतो, मग कशी कामं आवरणार? बिलकुल आवरत नाहीये. आणि एक महत्त्वाचं म्हणजे काही कामं हाताबरोबर करायची सवय लावा आणि बाकीच्यांना पण सवय लावा. फॉर एक्झाम्पल, उठल्यावर पंघरुणाची घडी व्यवस्थितपणे घालून ठेवायची, हे प्रत्येकजण करू शकते. हे प्रत्येकाला करायला लावा. कामाची वाटणी करा. छोटी मुलं असली तरी करू शकतात ती काही काही कामं. जेवण झाल्यावर ताट उचलून ठेवणं किंवा जेवायला बसायच्या आधी सगळ्यांचं ताटं घ्यायची, पाणी घ्यायचं, हे सगळं बाकीच्यांना जरा काम डिवाईड करून द्या. का आवरत नाही काम? आवरतेच, प्रत्येकाला चोवीस तास असते. आणि आपले ठराविक लोक, माझंच आवरत नाही असलं की माझेच काहीतरी चूक आहे, मी माझा विचार करायला पाहिजे का? काही बायका उठल्यावर, अहो आज काय नाश्ता करू, अहो काय नाश्ता करू, उठल्यावर विचार. आदला दिवशी तुमचं ठरलेलं असायला पाहिजे, उद्या नाश्ताला काय करायचं, उद्या भाजी काय करायची, हे सगळं आदला दिवशी प्लॅनिंग व्यवस्थित पाहिजे. म्हणजे तुम्हाला वेळ पुरत नाही, वेळ नाही असं बिलकुल होत नाही.
आणि नुसतं टाइमपास करू नका. मी बघितलेलं सांगते. एक मुलगी म्हणेन मी, तिशी बत्तीशीची असेल, मूल शांत झोपले, हा मुलाला झोपवली, मग नुसतंच असं मुलाकडे बघत बसलीये. मूल झोपले ना, पटपट उठ आणि तुझी कामं आवर की, मुलाकडे बघत काय बसलीये? असं तुमचा कुठे वेळ वाया जातो हा तुमचं तुम्ही बघायला पाहिजे. कुठेतरी वेळ वाया जात असणार म्हणून वेळ पुरत नाहीये. आणि एकदा आपण काम व्यवस्थितपणे भराभरा आवरायची सवय झाली का नाही, आपोआप होते. जरा सिस्टमॅटिक, कुठलं काम झाल्यावर कुठलं करायचं हे ठरवा ना. कणिक भिजवून ठेवली, कणिक भिजेपर्यंत इकडे कुकर लावायचं, भाजी चिरायचं, बाकीचं काही तर काम आवरून घ्यायचं. नाही ते नाही, कणिक भिजायची आहे म्हणून तसंच थांबून बसायचं, पेपर वाचत बसायचं, मोबाईल, हल्ली मोबाईल मोबाईल ना तर का नाही बरेच लोकांचं खूप काय म्हणेन मी, वाईट केलेच म्हणेन. त्यामुळे नाही, सकाळी सगळं आवरेपर्यंत मी मोबाईलला हात लावणार नाही बघा म्हणा ना. त्यामुळे व्यवस्थितपणे तुम्ही हे सगळे पॉईंट्स फॉलो करा, तुम्हाला वेळ कसा पुरत नाही बघा. भरपूर वेळ तुमच्या स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळेल तुम्हाला, काही नवीन शिकण्यासाठी, नवीन करण्यासाठी. Wish you all the best.